हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहोत. चला तर मग सर्वांना आवडणारे चॉकलेट आईस्क्रीम कसे बनवायचे ते पाहूया. सगळ्यात पहिलं अर्धा लिटर दूध उकळवायला ठेवूया. दूध छान उकळलेलं आहे, त्यावर येणारी साय आपण चमच्याने मोडून घेऊया. आता या दुधामध्ये पाव कप साखर घालूया. साखर मंद गॅसवर दुधामध्ये विरघळून घेऊया. साखर दुधामध्ये विरघळली आहे. आता दुधामध्ये एक कप दूध पावडर घालूया. दूध पावडर दुधामध्ये एकदम न घालता थोडी थोडी घालावी. अशा प्रकारे दूध पावडर घातल्यामुळे दुधामध्ये दूध पावडरची गुठळी तयार होत नाही. आता हे मिश्रण दाटसर होईपर्यंत शिजवायचे आहे. मिश्रण शिजवत असताना चमच्याने याला ढवळत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण दाटसर झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर हे मिश्रण थोडं आणखीन दाटसर झालेलं आहे. एक कप व्हिप क्रीम घेऊया. आता ब्लेंडरच्या साहाय्याने ही क्रीम आपण व्हिप करून घेऊया. क्रीम छान फेटून झालेली आहे आणि हे मिश्रणसुद्धा आता थंड झालेलं आहे. हे मिश्रण या क्रीममध्ये घालूया. आपल्याला चॉकलेट आईस्क्रीम बनवायचे आहे, त्यासाठी यामध्ये पाव कप कोको पावडर घालूया आणि पुन्हा हे सगळं ब्लेंडरने फेटून घेऊया.
सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण या डब्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये तुम्ही चॉकलेट चिप्ससुद्धा घालू शकता. या डब्याला झाकण लावून सात ते आठ तास किंवा आईस्क्रीम सेट होईपर्यंत हे मिश्रण फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. मी हे मिश्रण रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवले होते. आता आपण ह्यावरचे झाकण काढून आपले आईस्क्रीम सेट झाले आहे का ते पाहूया. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम छान सेट झालेला आहे. आता हे आईस्क्रीम खाण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. वरून थोडं चॉकलेट सिरप घालूया. आता आपले स्वादिष्ट आणि थंडगार असे चॉकलेटचे आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे चॉकलेट फ्लेवरचे आईस्क्रीम तुम्ही आता घरी बनवू शकता.